किरण रिज्जू किरण रिज्जू यांना इतिहासाची पानं चालताच येत नाही वाचताच येत नाही असं माझं मत बंगालमधनं निवडून आलेले अटल बिहारे आपले बाबासाहेब आंबेडकर हे संविधान सब सभेवर आले फाळणी झाली आणि भारताचा जो ज्या भागातनं बाबासाहेब आंबेडकर निवडून आले होते तो भाग पाकिस्तानमध्ये गेला पूर्व पाकिस्तानमध्ये गेला ज्याला आताचा बांगलादेश म्हणतात बाबासाहेब यांचं सदस्यत्व गेलं त्या संविधान सब सभेवरती बाबासाहेब आलेच पाहिजे ही काँग्रेसची धारणा होती आणि म्हणून परत एकदा नेहरू आणि गांधींनी निर्णय घेतला आणि मुंबईतून बाबासाहेबांना संविधान सभेवर पाठवलं त्याच संविधान सभेवरती काँग्रेसची पूर्ण मेजॉरिटी होती नव्वद टक्के सदस्य काँग्रेसचे होते त्या संविधान सभेमध्ये ठराव पारित करून त्या संविधान सभेमध्ये ड्राफ्टिंग कमिटी संविधान लिहिण्याची संपूर्ण जबाबदारी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर टाकली मतभेद हे राजकारणात होतच राहतात आधी कोणी नाही म्हणाल तरी नेहरू आणि वल्लभभाई पटेल यांचे मतभेद होते पण पॉझिटिव्ह आणि हेल्दी मतभेद होते म्हणजे वल्लभभाई पटेलांची जेव्हा आम्ही पत्र वाचतो नेहरूंना लिहिलेले आणि नेहरूंचे वल्लभभाई पटेलांना त्यांची प्रगल्भता त्यांचं ज्ञान त्यांचं एकमेकांविषयी असलेलं प्रेम हे सगळं त्याच्यात दिसतं न वाचता काही बरळणं हे सध्या किरण काम आहे आता हा नवीन इतिहासाचं नवीन पान लिहिण्याचं काम बीजेपीचे नेते करते बाबासाहेब कसे वारले बाबासाहेबांना शेवटच्या क्षणाला काय त्रास होत होता सर्वात त्यांना त्रास कसला झाला जर बाबासाहेबांना मनापासून यातना झाल्या असतील तर एकाच गोष्टीच्या होत्या या, या भारतातला भेदभाव या भारतातल्या जातीपाती सुवर्ण दलित हे आयुष्यभर बाबासाहेबांच्या हृदयाला झालेल्या यातना होत्या त्या यातना निर्माण झाल्या होत्या आणि त्या या कोणामुळे झाल्या होत्या हे छूत अछूत आणि आम्ही संविधान मानत नाही हे कोण म्हणत होतं बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाला विरोध कोणी केला हे के काही वेगळं सांगायला पाहिजे मी आता किरण रिज्जींनी त्याच्यावर भाष्य करावं हो। अरे डबे एकमेकांना घासले हे मी सगळ्यात पॅसेंजरशी बोलून या निर्णयावर आहे आणि मी डबे देखील दाखवलेत माझ्या ट्विटमध्ये एका डबे पण आहेत तो डब्बा घासून गेलाय त्याच्यावर भाष्यच करत नाहीये रेल्वे म्हणजे एक अपघात जला उद्या तसा होऊ शकतो डब्बे घासले कश तो उत्तर रेलवे द्यावं आता माहित नहीं आता तो काल होता सभात्यागे देखो ऐसा है इतिहास को बदल के रख देना और उसको बदल के सामने लाना ये बीजेपी का, का काम रहा है कांग्रेस ने क्या किया इसकी जानकारी जिसको नहीं है उसके बारे में बात करना गलत हो जाएगा संविधान सभा में बाबा साहब को किसने लाया है? जो ड्राफ्टिंग कमिटी थी मसूदा समिति जिसको बोलते हैं उसका अध्यक्ष किसने बनाया जिस समिति में 90 परसेंट से ज्यादा 90 प्रतिशत से ज्यादा लोग कांग्रेस के थे उस कांग्रेस ने मसूदा समिति का अध्यक्ष किसको बनाया तो उस मसूदा समिति के अध्यक्ष थे डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर और ये निर्णय किसने लिया तो निर्णय गांधी और नेहरू ने लिया था तो आप कौन सी बात कर रहे हो अगर यातना हुई होगी बाबा साहब को तो 1950 में जब ये कहा गया कि हम बाबा साहब के संविधान को मानते ही नहीं है भारत का संविधान नहीं है भारत का संविधान ये मनुस्मृति है और इसी मनुस्मृति को उन्नीस में बाबा साहब ने अंगार लगा दिया था कि ये भारत का सत्यानाश कर रही है तो यातना कहाँ होती है जब मैंने कोई बच्चा पैदा किया है उस बच्चे को मारने की जब कोशिश होती है तो बाप को दुख होता है मसूदा समुदी के माध्यम से संविधान लाने संविधान का बच्चा पैदा किसने किया बाबा साहब ने किया उसका गला घोटने का, का काम जिन्होंने किया उसने सबसे ज्यादा यातना बाबा साहब को दी नाही आता है, है हे एवढं मोठं आहे सगळं की ह्याच्यामध्ये जोपर्यंत तुम्ही म्हणजे जो पवार साहेब याच्यावर भाष्य करत नाही तोपर्यंत मी भाष्य करणे योग्य नाही पवार साहेबांनीच की बोलावं लागेल करावं गुन्हे घडतील तर चर्चेत येईल ना गुन्हे घडणार असेल चौकशी असं आहे की व्यवस्था स्थिती कोलम